मुख्यमंत्री तिर्थदर्शन योजनेत हिंगोली जिल्ह्यातील 800 भाविक विशेष रेल्वेने शनिवारी सकाळी 11 वाजता अयोध्येला रवाना झाले. जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय या जयघोषाने हिंगोलीच्या रेल्वे स्थानकाचा परिसर दुमदुमला. बालकांनी प्रभू श्रीराम, सीतामाई यांचे सजीव देखावे सादर केले. हिंगोली येथील रेल्वे स्थानकावर आज सकाळपासूनच भाविक एकत्र येण्यास सुरुवात झाली. या भाविकांच्या देखभालीसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांनी भाविकांच्या नोंदी घेतल्या. सकाळी 11 वाजता आमदार तान्हाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या हस्ते रेल्वेला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त यादव गायकवाड, उपाधीक्षक अंबादास भुसारे, समाज कल्याण अधिकारी राजू येडके, गणेश बांगर, नीरज देशमुख, मिलिंद उबाळे, राहुल इंगोले, आत्माराम वागतकर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. 12 बोगी असलेल्या या रेल्वेतील प्रत्येक बोगीमध्ये भाविक आसनस्थ झाल्यानंतर रेल्वे अयोध्येकडे रवाना झाली.